मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडमधील गुन्हेगारीचा चेहरा अक्षरशः उघडा पडला. या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी असलेल्या वाल्मिक कराडची सध्या न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. मात्र बीडमध्ये अनेक पोलिसांनी वाल्मिक कराडच्या गुन्हेगारीला मदत करत त्याला प्रोत्साहन दिल्यानं संबंधित पोलिसांवरती सुद्धा कारवाई करण्यात आली आहे. अशाच कारवाईतून निलंबित करण्यात आलेल्या बीडमधील सायबर पोलीस अधिकाऱ्याने मोठा दावा केलाय. वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची ऑफर मला मिळाली होती असं बीडचे निलंबित पोलीस अधिकारी ranjit kasale यांनी म्हटलंय. शिवाय या एन्काउंटरसाठी कासलेंना 5-10 कोटींपासून ते 50 कोटींची ऑफर दिली जात होती असंही त्यांनी म्हटलंय. पुढे याच ranjit kasलेंच्या दाव्याची री ओढत करुणा मुंडेंनी सुद्धा त्यांच्या वक्तव्याला एक प्रकारे दुजोराच दिलाय. त्यामुळे कासलेंच्या दाव्यात कितपत तथ्य आहे, कासलेंनी नेमकं काय म्हटलंय, कासले कशाच्या जीवावरती एवढं सगळं बोलतायत, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, ranjit kasale यांच्याबद्दल तर एव्हाना सगळ्यांनाच माहिती असेल. कासले हे बीडच्या सायबर विभागात पोलीस निरीक्षक म्हणून काम पाहत होते. मागच्या काही दिवसांपूर्वीच त्यांना निलंबित करण्यात आले. निलंबनानंतर खवळलेल्या कासलेंनी त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे दावे करायला सुरुवात केली. यात मी सायबर विभागात होतो, त्यांना माहिती होतं हा माणूस काहीही करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर सोडलेले कुत्रे माझ्या अंगावरती भुंकतील असंही ranjit kasale म्हणालेत. यानंतर कासलेंनी walmik karad याच्या एन्काउंटरबद्दल केलेल्या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे. सोशल मीडियावरती ranjit kasale यांचा तो व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर मिळाली होती, त्या ऑफरसाठी मला 5 कोटी, 10 कोटी आणि 50 कोटींची ऑफर मिळाल्याचं ranjit कासलेंनी त्यांच्या व्हिडिओत म्हटलंय. कासले नेमकं काय म्हणालेत बघूयात. अक्षय शिंदे प्रकरणात 5 पोलिसांवर गुन्हे दाखल करा, SIT बसवा अशी बातमी मी टीव्हीवर बघितली. ही SIT बसवून काहीही उपयोग होणार नाही. SIT बसवायची असेल तर केंद्राची SIT बसवा, तरच यामधून सत्य समोर येईल. मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर देण्यात आली होती. मी म्हणालो हे पाप माझ्याकडून होणार नाही. 10 कोटी, 20 कोटी, 50 कोटी अशी वन टाइम ऑफर दिली जाते, पण तो पोलीस अधिकारी कुठेही असेल तरी त्याला हव्या त्या विभागाला बोलावून घेतलं जातं. मी सायबर विभागात होतो, त्यांना माहिती होतं हा माणूस काहीही करू शकतो, याच्यामध्ये दम आहे. मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर सोडलेले कुत्रे माझ्या अंगावरती भुंकतील. पोलिसांची 4 लोकांची टीम आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची गुप्त बैठक होते. बैठकीत विचार केला जातो काय करायचं. त्यानंतर 5-6 जणांची दुसरी विश्वासू लोकांची टीम निवडली जाते, ती घटनास्थळी जाते. जसं अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले होते, एक अधिकारी, 2 अंमलदार, हवालदार अशी टीम असते. या सगळ्यांना 5 कोटी, 10 कोटी रुपयांची लमसम ऑफर दिली जाते. चौकशी झाली तर आमचं सरकार आहे, आम्ही चौकशीतून तुम्हाला मुक्त करू असं पोलिसांना सांगितलं जातं. अशा प्रकारे बोगस एन्काउंटर होतो असंही ranjit कासलेंनी म्हटलंय.
Ranjit Kasale हे बीडच्या सायबर विभागात पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते. त्या दरम्यान ते बीडच्या सायबर विभागात दाखल झालेल्या एका गुन्ह्यामध्ये तपासासाठी गुजरातला गेलेले होते. मात्र या तपासासाठी त्यांनी कुठल्याही प्रकारे वरिष्ठांची परवानगी घेतलेली नव्हती आणि त्याचाच ठपका ठेवत आणि आरोपींकडून पैशाची देवाणघेवाण केल्याचा आरोप करत त्यांना काही दिवसांपूर्वी निलंबित केलं गेलं होतं. निलंबनानंतर कासलेंनी विधानसभा निवडणुकीदरम्यान परळीमध्ये नेमकं काय काय घडलं होतं याचं व्हिडिओतून स्पष्टीकरण दिलंय. यावेळी कासले ऑन ड्युटीवरती असताना माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या गाड्या पकडणं, पैशांच्या पेट्या पकडल्या असा दावा Ranjit कासलेंनी केलेला होता. तसेच walmik karad हा फिल्म प्रोड्युसर असल्याचा दावा करत मुंबईतील आलिशान ऑफिसचे फोटो कासलेंनी पोस्ट केलेले होते. आता त्यानंतर वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर असल्याचा दावा सुद्धा कासलेंनी केलेला आहे. त्यानंतर आता करुणा शर्मा यांनी देखील Ranjit Kasale यांच्या दाव्यासंदर्भात प्रतिक्रिया देताना एक प्रकारे दुजोराच दिलाय. Walmik Karad हा धनंजय मुंडे यांच्या खूप जवळचा आहे. खूप वर्षांपासून तो मुंडे घराण्यातच आहे, धनंजय मुंडेंसोबत आहे. धनंजय मुंडेंचे सगळे काळे कारनामे वाल्मिक कराडकडे आहेत आणि तो पकडला गेलेला आहे. वाल्मिकला जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा होणार आहे आणि त्यामुळेच कासलेला धनंजय मुंडेंनी एन्काउंटरची ऑफर दिली असेल असं करुणा शर्मा यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हटलंय. कासले यांनी केलेल्या आरोपाबाबत चौकशी करण्यासाठी उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आपण निवेदन सुद्धा देणार आहोत. तसेच कासलेंना पुन्हा त्यांच्या खात्यात नोकरी मिळवून देण्यासाठी देखील अर्ज करणार असल्याचं करुणा शर्मा यांनी म्हटलंय. पुढे अंजली दमानिया यांनी देखील कासलेंच्या या व्हिडिओविषयी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की मला Ranjit Kasle हा विकृत आणि विक्षिप्त मनोवृत्तीचा वाटतो. मी त्याच्या मद्यधुंद अवस्थेत एक व्हिडिओ पाहिलेला होता. त्या व्हिडिओत कासले याने वाटेल ते आरोप केलेले होते. आज त्याने एका व्हिडिओत म्हटलंय की मला वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची ऑफर होती, पण अशा गोष्टींविषयी इतक्या दिवसांनी कोणी बोलत नसतं. खरोखरच असं झालं असतं तर Ranjit Kasale पहिल्याच दिवशी बोलला असता आणि त्यामुळे कासलेच्या बोलण्याकडे लक्ष देण्याची गरज नाहीये. त्याला सस्पेंड केल्यावरती ही बुद्धी का सुचली? मला त्याचे आरोप विक्षिप्तपणाचे वाटतात. तो व्हिडिओत खूप कॅज्युअली बोलतोय. खरोखरच त्याला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर असती तर त्याने बोलताना त्याचा उल्लेख ठळकपणे केला असता. त्याला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी कोणी दिली, तो कोणाला भेटला, तेव्हा नेमकी काय काय चर्चा झाली याबद्दल तो त्या व्हिडिओमध्ये काहीच बोललेला नाहीये आणि त्यामुळे Ranjit Kasle याचा दावा मला तथ्यहीन वाटतो असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. पण मंडळी, अंजली दमानिया म्हणतात असं तुम्हालाही कासलेंचा हा दावा तथ्यहीन वाटतो का? खरंच वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर कासलेंना दिली असावी का? आणि जर दिली असेल तर ती कुणी दिली असेल आणि वाल्मिक कराडच्या एन्काउंटर मागे कोणाला फायदा असावा? तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून जरूर कळवा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.